नमस्कार, मी आदर्श विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्राचार्य सतीश गवले सर बोलतोय. आज या एक तारखेपासून स्नेह संमेलनाला सुरुवात झालेली आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आपण या निमित्तानं साजऱ्या करत आहोत. आज सकाळी अकरा वाजता माननीय शिक्षणाधिकारी आणि लाटा साहेबांच्या हस्ते उद्घाटन या ठिकाणी झालं. आपल्या शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय प्रेमराज सेठ भाला आणि अन्य संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये अकरा वाजता भव्य स्वरूपात या स्नेह संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. बारा वाजता क्रीडा स्पर्धा, ज्या विविध स्पर्धा आपण शालेय स्तरावर घेतल्या वर्गशाळा, त्याचं फायनल आज बारा वाजता त्याचं एक उद्घाटन झालं आणि छान पद्धतीने त्या स्पर्धा झाल्या. सांस्कृतिक क्रमांक भाग एक याचंही उद्घाटन झालं. आज दुपारी दोन वाजेपासून तर आता पावणे पाच पर्यंत या विविध वर्गांचे गीत छानपैकी सादरीकरण आज मुलांनी केलेलं आहे. सर्व वर्ग शिक्षक, सर्व माझे सहकारी पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आजचे दिवसभराचे कार्यक्रम संपन्न झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात पालकवर्ग सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होता. अतिशय आनंददायी असा हा आजचा स्नेह संमेलनाचा पहिला दिवस राहिला.
आदर्श विद्यालयाचा स्नेहसंमेलनाचा हा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी आज वीस सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव नक्कीच मिळतो आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे जे कलागुण आहेत ते या ठिकाणी पालकांना दिसतात. अतिशय सुंदर असे हे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलं गेलं. सर्व समावेशक असे हे कार्यक्रम आहे. शिवाजी महाराजांच्या काळापासून तर अगदी आधुनिक काळापर्यंतच्या वेगवेगळ्या थीम या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बसवलेले आहेत आणि आज असे वीस सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. उद्या सुद्धा अशाच प्रकारचे वीस सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि तीन तारखेला मातृसंमेलन आहे आणि त्या दिवशी सुद्धा सहा डान्स या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश हाच असतो की विद्यार्थ्यांचे सुप्त कलागुण जे आहेत ते बाहेर यावेत. केवळ अभ्यास एके अभ्यास नाही तर अभ्यासाच्या पलीकडे जाऊनही त्यांच्यामध्ये असणारे जे गुण आहेत ते या ठिकाणी बाहेर यावेत आणि त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी या ठिकाणी निपुण व्हावं, त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांची गुणवत्ता वाढावी, यासाठीच अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. धन्यवाद.